मी अनंत महाराज कांडके. आपलं यूट्यूब चॅनल आपण चालू केलेलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे अनंत महाराज कांडके ऑफिशियल किंवा अनंत महाराज कांडके हे तुम्ही टाकू शकतात. मित्र हो, मी या ठिकाणी एका अभंगावर बोलणार आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा अभंग आहे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्यांचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. जगद्गुरू तुकोबारायांनी आपल्याला खूप चांगला संदेश दिलेला आहे. जगद्गुरू तुकोबारायांनी आयुष्यामध्ये खूप चांगला मोठे मोठे आपल्याला संदेश दिलेले आहेत. तुकोबारायांच्या अभंगाविषयी जर आपल्याला सांगायचं असेल तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या पायाच्या नखापासून ते डोक्यापर्यंत जगद्गुरू तुकोबारायांनी आपल्या अभंगाची रचना केली. लहानपण देगा देवा मुंगी साखरे सारवा, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. अशा उक्तीप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये जगद्गुरू तुकोबारायांनी अभंगाची रचना केली. संत नामदेव महाराजांनी अभंगाची रचना केली. अनेक संतांनी अभंगाची रचना केली. आणि अभंगाच्या चिंतनावर आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात की आपल्याला आयुष्य हे खूप सुंदर मिळालेलं आहे आणि या सुंदर आयुष्यामध्ये आपल्या आयुष्याचा नाश तुम्ही कधीही करायचा नाही. कारण आपण जीवन जगत असताना कसल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला अडचण जरी आली तरी मार्ग निघू शकतो. एखादा समुद्र आहे, त्या समुद्राला सर्व नद्या येऊन मिळतात आणि ज्या वेळेस त्या समुद्रामध्ये नदी वाहत येत असते, ती नदी वाहत येत असताना वडे नाले धरत धरत ही जात असते आणि एक समुद्र तयार होत असतो. समुद्रानं कधीही नदीचा नाद करायचा नाही आणि नदीनं समुद्राचा नाद करायचा नाही. आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा कुणीही कुठल्या गोष्टीचा नाद कधीही करायचा नाही. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये ती पॉवर आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये ती शक्ती आणि ती शक्ती तुमच्या आमच्यामध्ये असण्याची अत्यंत काळाची गरज आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा जर आपण विचार केला तर तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष झाला. ते संघर्ष करत असताना त्यांनी जीवनामध्ये कधीही हार मानली नाही. आणि माणसाच्या जीवनामध्ये कधीही आपण हार न मानता ज्या ठिकाणी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्या वर्चस्वासून एखाद्या वेळेस जर काही ठिकाणी काही जरी झालं तर क्रांती ही त्याच ठिकाणी माणूस करत असतो. एक उदाहरण घ्या, माझ्या माऊलींनी आळंदीमध्येच क्रांती केली, जगद्गुरू तुकोबारायांनी देहूमध्येच क्रांती केली. माणूस कोणत्याही ठिकाणी कुठेही राहिला तरी आपल्या माणसाची जपणूक ही आपणच करावी लागते. आपल्या माणसाची ताकद ही खूप मोठी आहे आणि म्हणून आपण जीवनामध्ये आपले माणसं हे जपायलाच पाहिजेत. कारण आपले जर माणसं एखाद्या दूर गेले ते माणसं कधीही आपण दूर देवत नाही. आणि दुसरं एक सांगावंसं वाटतं की वारकरी संप्रदाय असेल, कुठलाही संप्रदाय असेल, कुठलंही क्षेत्र असेल, आपल्या माणसाला आपण ही किंमत द्यायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये आपला डॉक्टर असेल, आपल्या डॉक्टरच्या दवाखान्यात आपण जायचं. एखादा कुठला काही कलाकार असेल त्याच कलाकाराला आपण प्राधान्य द्यायला पाहिजे. त्या त्या परिसरातील त्या त्या कलाकाराला जर आपण व्यासपीठ दिलं तर निश्चितच त्याची दिनचर्या, त्याचं काही असेल ते 100% त्या ठिकाणी चालू शकते आणि त्याच्या जीवनामध्ये एक आत्मविश्वास तयार होऊ शकतो. तसं होताना दिसत नाही. आपण जर विचार केला तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत. एखादा लांबून कुठला तरी व्यक्ती आणण्यापेक्षा आपल्या जवळच्याच व्यक्तीला आपण जर व्यासपीठ दिलं आणि उभा केलं तर किती चांगलं होईल. ते तसं होत नाही, परंतु ते व्हायला पाहिजे. आपले माणसं हे आपण जपायलाच पाहिजेत, कारण आपल्या माणसाची जपणूक हे आपणच करायला पाहिजे. सर्व संतांनाही सांगितले, कोणत्याही ठिकाणी करा, कुठल्याही क्षेत्र असू द्या, MPSC असेल, UPSC असेल, एखादा सरकारी नोकरदार असेल, कुठला काही अधिकारी असेल, परंतु त्या त्यावेळेस आपल्या व्यक्तीला आपण ही किंमत द्यायला पाहिजे. आणि आपल्या माणसाला आपण किंमत दिल्यानंतर, आपल्या माणसाला व्यासपीठ दिल्यानंतर त्याचं वर्चस्व निश्चितच वाढत जाणार आहे. म्हणून काळ बदललेला आहे. आपण भारत देशाचा विचार केला तर देशामध्ये अनेक राज्य आहेत, अनेक राज्यामध्ये अनेक जिल्हे आहेत, विभाग आहेत, गावं आहेत आणि व्यक्ती आणि जग हे खूप मोठे. एखाद्या व्यक्तीनं एखाद्याला नाही किंमत दिली काही फरक पडत नाही, अफाट जग आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, संतांच्या जगद्गुरु तुकोबारायांनी अनेक ठिकाणी आपल्याला विविध उदाहरणं दिलेली आणि त्या उदाहरणाचा आपण हे स्वीकार ही करायलाच पाहिजे. मित्र हो, सगळं जीवनात मिळतंय, परंतु आपले माणसं मिळत नाहीत. आपलं नातं असेल, आपला स्वभाव असेल, आपला जवळचा असेल, निश्चितच ठेकी किंमत घ्या. जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीनं तसं जर जपलं तर आयुष्यामध्ये खूप चांगले कामं पूर्ण पूर्ण होतील. म्हणून कुठल्याही ठिकाणी जा, जर तुम्ही एखाद्या भारत देशात गेलात किंवा इतर ठिकाणी गेलात आणि आपला माणूस जर भेटला तर आपला माणूस किती चांगला वाटतो. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. अनेक संतांचे माऊलींनीही खूप सांगितले, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. की कुठलंही बंधन तोडण्याची, कुठलेही तयार करण्याची आपण ही क्षमता. आणि जीवनामध्ये कोणत्याही व्यक्तीला कधीही आपण कधीही कमी लेखायचं नाही. त्या व्यक्तीकडे ज्ञान असते, त्या व्यक्तीला नॉलेज असते, विवेक बुद्धी असते, सगळ्या गोष्टी असतात, परंतु त्या व्यक्तीची त्या परिस्थितीत वाट करते. कुठल्याही व्यक्तीच्या परिस्थितीवर कधीही हसू नका. एखाद्याकडे नसेल पैसा, पैसा म्हणजे सर्वस्व नाही आहे, पैसा हे साधन आहे. जीवन जगण्याची ही कला जी असते ती आपण व्यक्ती करू शकतो. अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी माणसाला लागतात, परंतु हेही करत असताना जर पैशानं पैशाला सगळ्या गोष्टी मिळाल्या असत्या तर काय झालं असतं. पैसा हे पाहिजे माणसा जीवनामध्ये, परंतु जास्त प्रमाणात जर झाला तर वेगळं होतं आणि कमी प्रमाणात आला तरी संघर्ष करा. काय लागतंय, आपण जर आज भारत देशामध्ये रतन टाटा जर पाहिलं असतं तर रतन टाटानं किती चांगल्या प्रकारे काम केलेले. जीवनामध्ये माणसानं खूप मोठा असा अधिकार निर्माण केलेला आहे. टाटाविषयी एक मला एक आठवतं आहे, त्यांचं मी पुस्तक वाचलंय. त्या पुस्तकामध्ये एका कंपनीमध्ये ते अचानक 2च्या सुमारास गेले आणि 2च्या सुमारास गेल्यानंतर सर्वांनी उठून बाजूला इकडं तिकडं त्यांचे अधिकारी त्या ठिकाणी जात होते, परंतु त्यांना तसं केलं नाही. तर ते ज्या ठिकाणी बसले की जिथं कंपनीमध्ये साधे माणसाची एक लाईन होती, वरिष्ठ अधिकाऱ्याची एक लाईन होती, वेगळ्या ठिकाणी होती, म्हणजे मग त्या ठिकाणी जेवणाच्या ठिकाणी दुजाभाव केला होता. हे रतन टाटांच्या लक्षात आलं, परंतु त्यांनी एक लक्षात विचार केला आणि लगेच सर्वांना आदेश दिले की मी नंतर आल्यानंतर असं नको तसं. शेवटच्या माणसाचा शेवट जो असेल, चपराशापासून ते शेवटच्या झाडू मारणारा जरी असेल तर जेवायला तेच पाहिजे, आणि मोठ्यातला मोठा अधिकारी असला तरी जेवायला तेच पाहिजे, याच्यामध्ये कुठलाही बदल न झाला पाहिजे. असे जीवनामध्ये आपल्याला भरपूर काही काही शिकणार आहे. मग हे शिकायचं आपण, गेलेला वेळ जाणार आहे, येणारा येणार आहे, रात्र होणार आहे, दिवस होणार आहे, उजळणार आहे, मग कशाला विचार करायचा? चिंता ही माणसाला खूप खात असते. एखादं झाड आहे आणि त्या झाडाला जर भुंगा लागला तर माणूस टोकरून टोकरून सगळ्या गोष्टी अवघड होत्यात. म्हणून हे नाही करायचं. आपल्या हृदयाला कधी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.